जमलं म्हणता.
स्टार्ट.
हा? नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माझं नाव Suraj Durge. मी मौजा घोडपेठ, तहसील भद्रावती, जिल्हा चंद्रपूर इथला रहिवासी आहे. ही आमची ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत कार्यालय घोडपेठ. आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब मार सांगतात की सबका साथ सबका विकास.
नरेंद्र मोदी.
पण आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब सरकारी सेवा आपल्या दारी म्हणून अशा घोषणा करतात, पण त्या सेवा खरंच त्या योजना लोकांपर्यंत पोहोचत आहे का? त्या योजना गरजू लोकांपर्यंत पोहोचत आहे का? त्याची अंमलबजावणी खरंच होत आहे का? तर हे जाणून घेण्यासाठी आज आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये आलो आणि आज आपल्या इथे ग्रामपंचायतमध्ये आपले ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी आहे, साहेब आहे, ते आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरे कशा प्रकारे देतात आणि त्यांचं वागणं आमच्यासोबत कसं राहते, म्हणजे मेन कारण काय आहे, या सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचत का नाही आहे, याचं कारण जाणून घेण्यासाठी आज आपण ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहोत. तर आता हे आमचे ग्रामविकास अधिकारी साहेब आहे, हे बघा असे आपल्याला उत्तर कसे देतात, आमच्या प्रश्नाचे उत्तर कसे देतात. आणि जोपर्यंत या योजनाची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत विकास होणार कसा, गावाचा सर्वांगीण विकास होणार कसा? तर हे सांगा. आता आज आपण या ग्रामविकास अधिकारी साहेबाला विचारू एक दोन प्रश्न, त्या प्रश्नाचे ते उत्तर कोणत्या प्रकारे देतात ते पहा. नमस्कार साहेब. सरपंच हे आमच्या घोडपेठ ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी साहेब, जनहित माहिती अधिकारी. आणि हे माहिती यांना विचारले का हे पूर्ण उडवा उडवीचेच उत्तर देतात, एकही उत्तर असं धडानगतीचं देत नाही. आमच्या गावात व्यायामशाळा आहे, ती व्यायामशाळेची परिस्थिती मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो कशा प्रकारे आहे. म्हणजे हा पूर्ण सार्वजनिक मालमत्तेचा हे अपहार करत आहे, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई व्हायला पाहिजे.
पाहिजे.
आमच्या गावात एनरोलमेंट सेंटर, आधार, आज माणसाला आधार शिवाय कोणती योजना मिळत नाही, आधार शिवाय आज कोणतंच सरकारी काम होत नाही. आणि आमच्या गावाची शोकांतिका एवढी आहे की आमच्या गावात आजपर्यंत माहिती आहे काही जणांचे आधार कार्डच नाहीये, लोकांना घर टॅक्स नाहीये.
नाही.
आणि आता हेच प्रश्न मी जेव्हा बाबूसाहेबांना विचारतो तर हे असे सरपंच येणार तेव्हा, कमिटी पाहणार तेव्हा असे उत्तर देतात. तर यांचं काम काय आहे हे आपण यांच्याच तोंडातून ऐकून घेऊ. इकडे
चालू आहे, चालू आहे.
आपला आधार एनरोलमेंट सेंटर आहे आपल्या गावात, तर त्याचं काय झालं?
सगळे येते.
हे बघा, असे हे मुकल्या हत्तीवाने इथं बसून राहतात. तर मग अशा अधिकाऱ्याचं काय करायचं?
तिकडे फोकस मार.
मग आमच्यासारखे युवा आणि मग जर कोणता शासनाच्या विरोधात काम केलं तर आमच्यावरच कारवाई होते. मग जेव्हा आम्ही चांगल्या तऱ्हेने यांना हाजी हाजी करून जेव्हा बोलतो तेव्हा हे असे उत्तरं देत नाही. मग यांना शिवा दिल्यावर मग काय करायचं आम्ही? आणि मग आमच्यासारखा एखादी युवक जर जास्त उत्साही झाला आणि यांना घेतलं तर धाऱ्यावर.
आणि आम्हाला थोडी माहिती हवी होती.
ठीक आहे, ठीक आहे.
असे आहे आमचे ग्रामविकास अधिकारी साहेब. आता याचा जनता तुम्हीच पहा की असे अधिकारी इथे बसून राहणार ग्रामपंचायतमध्ये तर कामं होणार कसे? गावाचा सर्वांगीण विकास व्हायचा कसा?
असं.
जेव्हा गावातल्या गरीब लोकांना योजना पोहोचत नाही तर त्यांचा विकास व्हायचा कसा? आता हे तुम्हीच सांगा. आणि याच्यावर काय कारवाई करायची, हा व्हिडिओ तुम्ही माहिती आहे का मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोहोचवा आणि जे यांच्यावर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. आणि जर कारवाई नसेल होत तर यासमोर मी स्वतः Suraj Durge इथं तीव्र आंदोलन करीन, इथं चक्का जाम करीन, ग्रामपंचायतमध्ये कोणाला घुसू देईन नाही. हे माझी एक वॉर्निंग आहे. आणि यानंतर आता मी यांना काही दिवसाचा वेळ देतो, ज्या माझ्या मागण्या आहेत त्या पूर्ण झालेल्या पाहिजे आणि नाही झाल्या तर मग यांना आंदोलनाचा इशारा सुद्धा देतात. धन्यवाद. जय महाराष्ट्र. व्यायामशाळेची स्थिती तुम्हाला दाखवतो या.
हे पहा, सरपंच इकडे बसून आहे, दिसले? हां.
ही आमची भंगारमध्ये ठेवलेली व्यायामशाळा आहे.
खोल. पायाला.
हा पूर्ण कचऱ्यामध्ये ठेवलेली व्यायामशाळा. इथं पूर्ण माल हा बघा, इकडे इकडे बघा का कचरा इकडे जमा केलेला आहे. हा ही व्यायामशाळेची मशीन आहे, ही लेग मशीन, आणि ती पण या कचऱ्यामध्ये टाकलेली आहे. खुर्च्या आणि असे पुष्कळचा भंगार इथं जमा आहे. आणि ही आमची व्यायामशाळा, हिची स्थिती बघा. हा आज इथं कोणी व्यायाम करायला येण्यासाठी तयार नाही, कारण की हे छप्पर, वरचं छप्पर हे पडण्याची शक्यता आहे. पावसाळ्यात इथून पूर्ण पाणी गळते. हे बघा, हे सामान असं ठेवलेलं आहे. आता हे पूर्ण यांनी तितर बितर काही दिवसा अगोदर आम्ही स्वतः येत होतो या व्यायामशाळेत, पण ही परिस्थिती बघून आम्ही सरपंच आणि ग्रामसेवकाला सुद्धा म्हटले की आमच्या व्यायामशाळेसाठी काहीतरी उपाययोजना करून द्या, पण त्यांची ते न बोलण्याची सवय आणि आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देण्याची सवय हीच चालू आहे आणि त्यांच्यासोबत काही पण काही कार्य करत नाहीये. तरी कृपया मित्रांनो, हा व्हिडिओ जितका शेअर करू शकता तितका शेअर करा. हा व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोहोचवा. आणि या जर मागण्या, या मूलभूत मागण्या जर आज ही मूलभूत मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे न, ही ह्या मागण्या फक्त माझ्या ग्रामपंचायतीच्या आहे म्हणून असं नाहीये. ही ही परिस्थिती आज प्रत्येक ग्रामपंचायतची आहे. प्रत्येक ग्रामसेवक हा.